Good morning friends, welcome to the new vlog. We are here in the kitchen. Puja बनवते नाश्ता, ज्यात आहेत पोहे. आणि आजकाल पूजा माझ्यासाठी आवडीने त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायला लागली पोह्यांमध्ये. Thank you so much Puja. एका एका छोट्याशा पोरीला देऊन टाकलाय पोलिओ. हा हे बघा, इथे आपल्याला आहे वोटिंगचा. आणि बघू तुझं दाखव. हा हे बघा,
झाली.
अय्यो, ओ my God Bugu, oh shit, हाती किती छान दिसते, बाप रे.
हत्ती हत्ती बोलली की हत्ती.
आती बोलली. ओ शिट, ओ शिट. बुगू, आतीचा बर्थडे, आतीला विश करूया आपण. ये बस, बोल हॅपी.
अरे हत्तीचा बर्थडे, हत्तीचा बर्थडे, हॅपी बर्थडे कर.
अरे खरं आतीचा बर्थडे आहे बुगू, खरं खरं आहे आज आतीचा birthday.
Happy birthday Guddi. Guddi वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुड्डी हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, गॉड ब्लेस you.
तर फ्रेंड्स, आज गुड्डी झाली 35 वर्षाची प्रॉपर.
अरे बापरे,
35, गुड्डीला 35 चालू झालंय, 35.
ए बाबा, अजून मला 25 नाही लागले.
आत्तीला लवकर विश कर.
अरे गुड्डीला विश कर बुग्गू. अरे मला नाही, गुड्डीला विश कर. अरे ए गुड्डीला विश कर.
गोळ्या बिळ्या मारायला लागली आता.
बाबा, मला
फ्रेंड्स, तुम्हाला पण बंदूकची गोळी मारते बघा. आत्तीला विश कर बेटा लवकर.
ए इकडे इकडे,
अरे जा, आत्तीला विश कर लवकर, हॅपी बर्थडे.
आपण केक कापूया, ये केक कापूया, ये ये इथे. अरे ये ना बुगड्या,
किती किती नखरे करते विश करायला बघा.
तू जर ड्रेस घातलायस तर आम्ही का नाही घालायचा, आम्ही पण घालणार आहे. बघा बघा,
अरे वा, छान छान छान.
तू काल घातला होता ना ड्रेस, दुसरा घालूया आपण, दुसरा दुसरा घालायचा इकडे.
जस्ट ब्लॉग अपलोड केलाय आत्ताच, थंबनेल पण एडिट करून टाकलाय. त्याच
कमिटमेंटचं काय झालं?
बोलू आपण त्याच्यावरती.
काय तुझ्याकडून नाही होणार उगाच आहे ना हर्ष, नको उगाच कोणाला कमिटमेंट देऊ नकोस हर्ष.
भांडे धुणं चालू आहे फ्रेंड्स, त्यात जेवण पण बनवणं चालू आहे.
खरंच तू काय बोलतोस आणि करत नाही ना, लोक वाट बघत राहतात ब्लॉग.
नाही बाबा, तुला आता माहित, आपण रात्री फ्रेंड्स रात्री 4 वाजता झोपणं झालं, आल्यानंतर
हा मग तू कमिटमेंट नको देऊ. मग एक काम कर, तुला सकाळी नाही जमत आहे तर तू संध्याकाळचं 4 या 5चा टायमिंग दे.
जमत नाही ना, थोडं झालं, सकाळी पण उशिरा उठणं झालं.
अरे जमत नाही, नाही जमत नाही नाही, होत नाहीये गोष्ट, प्रॉब्लेम येतात सकाळचे, म्हणून म्हणाले की तू सकाळचं टायमिंग नको देऊ, संध्याकाळचं 4 या 5चा टायमिंग दे.
हा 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 संध्याकाळी 4-5 नाही, दुपारचं 1चा टाइम मला वाटतं की.
ए तू तुम्हा कशाला विचारतो?
No excuse friends, yes I am wrong. 9चा आपण ठरवलेला ब्लॉग, बट काल लग्नावरून येत आहेत आपल्याला 2:30 वाजले आणि मग आपण 3-3:30 वाजता झोपणं वगैरे झालं. सकाळी बुगूला पोलिओचा डोस पाजायला नेला, तर मग त्याच्यामध्ये थोडंसं वेळ पुढे पाठी झाला.
छान छान भाजी बनवली आहे पूजानी. कसली आहे? वाटाणा बटाटा.
बटाटाचे वाटण एवढे नाहीये.
मैरा सर दिसतात आहे.
अरे एवढे नाहीये पूर्ण.
अच्छा, मग तू पण ओरडणार बेटा मला. सॉरी बेटे. हा फ्रेंड्स, बुकू पण तुमच्याकडून मला मारते कारण की मी लेट ब्लॉग टाकतो. सॉरी बेटा अँड सॉरी फ्रेंड्स. हा फ्रेंड्स, बुकू पण मला फार ओरडली आहे त्याच्यासाठी. हो
अरे हर्ष,
पूजा,
काय यार हर्ष, इकडून पण फुगली होती शी.
पूजा किती डरावून ओरडतेस रे, किती घाबरवण्यासारखं ओरडते पूजा. भाकर फुगली मला समजते, तू मला माहिती आहे आता तुझी भाकर परफेक्ट बनायला लागली हळूहळू. पण is ready. हा पसारा गेला फ्रेंड्स बुगुडीनी सगळा, तो पहिला आवरून घेऊ आणि मग आपण जेवायला बसू.
बघ ना किती छान वाटतंय ते.
येस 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 फ्रेंड्स, आपण आवरून घेतला आहे पूर्ण, आता जेवायला बसू. काय
चहा उकळला काय बघ आणि बंद कर.
चहा उकळला, थोडासा उकळला, पण याला पटकन उकळवू. आता उकळला, बंद केला. कसला विचार करते?
भाजी काय करायचं?
भाजी
अरे बुगू गरम आहे ते. त्याने पाय ठेवला.
काय? माझी वाईफ आहे, माझी बायको आहे, मी पाय ठेवेल.
तू ओरड त्याला.
अरे बेटा काय आहे? होय, तुझ्या पहिला ती माझ्या ओळखीची आहे. तू आत्ता कुठं आले, 2 वर्ष झाले. अच्छा ठीक आहे, ठीक. अरे पण तुला काय प्रॉब्लेम आहे? अरे बुग्गो 2 मिनिटं थांब बेटा. पूजा काय पूजा, तिला थांबव ना.
कशाला मी का थांबू, तुमच्यातला व्यवहार आहे तो.
व्यवहार काय, जरा 1 मिनिटं मला पाय रिलॅक्स वाटतंय असं ठेवून.
गरम आहे गरम.
काय काय आणायचं आहे?
काय बोलली होती हिचं कडे आणते. तू टायमावरती ब्लॉग नाही टाकलास ना तुझ्या, तर त्यासाठी एक शिक्षा आहे तुला.
काय शिक्षा कसली?
युट्यूब मधून जायचे आणि 4 पेस्ट्री घेऊन यायच्या. किती दिवसापासून सांगते मी पेस्ट्री आणायला, ते पण तू टायमावर केलंच नाही.
किती दिवसाभर, किती दिवस? त्या दिवशी एकदा बोललेली मी, दुसऱ्या दिवशी म्हंटल तुला मी जातो, तू नको म्हंटलीस. ठीक आहे बाबा, ठीक आहे. मला तरी पायावर ठेव. Thank you.
हो
तू मला त्या दिवशी अचानक बोलली पूजा की नको आणूस, आता माझं मन नाही खायचा.
मग मन जेव्हा होणार तेव्हा सांगणार ना तू. मन नसेल तेव्हा आणशील तर काय उपयोग त्याचा.
4 पेस्ट्री कोण खाणार आहे?
मी एक, Bhaavya एक, तू एक आणि राहिलेली उद्या मी आणि Bhaavya एक.
बघितलं म्हणजे मला वाटलेलं बेटा हा माझाच पाय आहे, माझाच पाय आहे. अरे बाप रे,
का पण बघू.
अरे मला तिने माझ्या पायावर पाय ठेवलाय. मला का
मारीन मारीन
बेटा, तू माझा पाय आहे आणि तिने माझ्या पायावर ठेवलंय. तुला समजत नाही का कॅल्क्युलेशन काय झालंय नेमका?
धर. हे दूध पी पहिलं, पटकन खतम करे, फिनिश कर. मारीन.
अरे अरे अरे, तोंडात साई आली की बुबू सगळं थुकून देते.
थांब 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 थांब.
या पोरीला दुधामध्ये साई अजिबात आवडत नाही, पण आपण तिला आता आता मुद्दामून साई खायला देतोय, कारण की तिला सवय लागावी.
उलटी केला. साय काढले, पटकन पी धर. साय काढून टाकलीये, साय काढलीये, पटकन पी. ते आण, दूध आण, दूध आणते, दूध आण इथे, आण इथे ते. हा पी लवकर, एका ह्याच्यात पिते.
अरे वा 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 फ्रेंड्स, बुगुडीने सगळं हा दूध पिते फ्रेंड्स. आणि बुगुला दूध पिऊन इतकी ताकद आली की ती मम्मा डॅडाला असं पाय बाय ठेवून देते. अरे सगळं अंगावर सांडलंय.
संपलं? कुठे दाखव, ग्लास दाखव मला, संपलंय का?
आहे अजून.
ग्लासात दूध आहे ना? हा मग खतम करते. जा बेसिन मध्ये ठेव जा.
दाखव संपलं का दाखव. अरे वा वा, खूप हुशार बेटा, खूप छान. संपला आता काय, आता स्टील पिणार. जत बेसिन मध्ये ठेवून आणि हात हात आणि तोंडावर पाणी मारून ये जा. I love you.
ते कामापुरतं लव यू असतं, काम झाल्यावरती हेट you.
काय काय काम आहे, काय काम आहे, काय काम काय? मी तर काहीच काम सांगितलं नाहीये, काहीच काम.
कारण का तुला काम सांगायची गरजच पडत नाही, कारण का तू काम बोलायच्या अगोदर तुझी काम कम्प्लिटेड असतात.
आता हे उगाच पुढचं तुला एक तुझा पुढचा शब्द ठेवायचाच आहे म्हणून,
हर्ष काम तेच तर मी बोलते, तू काम सांगायच्या होतं तुझी कामं झालेली असतात सर्वी.
पण मी तुला काय काम सांगितलं नाही, काय नाही.
ए पाय देशील ना तिथे, दूध सांडलं तिथे, दूध सांडलं तिथे पाय देशील. आता टॉवेल घे, टॉवेलने हात पुसायचे, तो टॉवेल घे.
चाललोय फ्रेंड्स आपण मार्केटमध्ये काही गोष्टी घ्यायला. आता जस्ट गाडीमध्ये फ्यूल भरला आणि आता थोडीशी हवा पण भरून घेऊ.
हे चार दे ना 30 वाले चॉकलेट फ्लेवर पण ते. हा बोल, काय बोलते? का रे, काय झालं? अच्छा ठीक आहे, मी आता जस्ट केक घेतलाय. कढी? हा कडे आता जाऊन घेतो. आणि दुसरं काय पाहिजे तुला? काय नको ना? कडे आणि केक बस एवढंच ना? ठीक आहे, चल bye. Finally we have got the bracelet friends. Okay friends, आपलं बुग्गूला जे ब्रासलेट होते ते आता ब्रासलेट नाही कडे ते पॉलिश करून झालेत. आता निघू घरी. तर फ्रेंड्स आपण आता केक बघून बुग्गूची रिॲक्शन बघूया. ओके, हॅपी बघून.
ती रडत होती जोर जोरात.
ए बा आपी काय आलं? काय लागलं हाताला? काय लागलं पण तुला? काय काय आवरलंयस तू? दुसरं कर, पाणी प्यायचं भरायचं मी करतो.
भरलं पाणी तुला स्वतः.
मग आता माझ्यासाठी काय काम आहे? माझ्यासाठी काम काय?
कपड्यांच्या त्या घड्या मार तिथल्या.
ठीक आहे, मी पाणी आवरतो. अरे तुला हापी रात्री देतो बेटा, आता नको
तिला दे ना बिस्किट काढून दे जरासा.
देऊ आताच.
हा दे जरासं काढून.
कपड्यांची फ्रेंड्स आपण आता मस्तपैकी घडी घालून ठेवू, ते पण on the count of 3. 1 2 3. Done friends, कपड्यांची घडी घालून झाली आहे.
तू घडी घालून ठेवलंस म्हणून मला काम किती सोपं झालंय बघ.
घडी घालून
घडी घालून
काय उपयोग तुझा उचलणार आहे सगळं तर?
ते सॉर्ट करणार तुझ्या तुझ्याच कपाटात, माझ्या माझ्या जागेवर.
हो हो, कोणाचे तरी कडे. अरे ऑलरेडी आहे ना बेटा हातात.
तू काय करायला गेलेली आतमध्ये? दे हात.
यासोबतच फ्रेंड्स बुग्गूला आता मम्मी तिची कडे घालून घेईल. नंतरला आपण जेवू, आरामात झोपून घेऊ. इतका तुम्ही वेळ दिलात आपल्या आजच्या या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून
धन्यवाद. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
भेटू आपण नवीन व्लॉगमध्ये. Yes, thank you so much for watching friends. Take care. Puja,
Bye bye, good night.
Puju bye bye करी फ्रेंड्सला. बुजी फ्रेंड्सला बाय करी. हे घ्या फ्रेंड्स, दोन्ही हातांनी बाय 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 बाय. अरे वा, अरे वा, शो ऑफ करण्याची वेगळी पद्धत, कॅज्युअल आहे बेटा ही पद्धत. हा, अरे वा, परफ्यूम कधी पण मारायचा असतो का? कोण म्हटलं? आत्ता परफ्यूम मारून कुठे जायचंय तुला?
बटणं का नाही लावली असं शर्टाचे?
झालं तेवढंच होतं ना तिचं.
नको कसं दिसतं दाखव, असे हात कर, असे हात कर,
<laughs> दाखव बेटा, मम्माला दाखव, कडे दाखव.
दाखव.
बज. अरे बापरे.
हे शायनर, शायनिंग हिरोईन.
<laughs> या तुम्ही पण प्लीज थोडासा खावा हॅपी, जमलं तर. हा आ करा, आ करा. अच्छा वाय वाय हॅपी वाय आहे ना. हा वा, किती छान आहे, किती छान आहे फ्रेंड्स. वा करते ती, वा. मी माहिती आहे ना ते जेवण कधी कुठेही काय काय टेस्ट केल्यावरती वा, ते तिचं वा चाललंय. हा वा.